नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण पाहणार आहोत फ्रेजेस short sentences भाग क्रमांक अकरा. पहिलं वाक्य बघू. तिकीट आरक्षित करा. तिकीट आरक्षित करा म्हणजे तिकीट बुकिंग करा. वाक्य येणार book a ticket. Book a ticket. Book करणे म्हणजे आरक्षित करणे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तीर्थक्षेत्र सुचवा. तीर्थक्षेत्र सुचवा. वाक्य येणार suggest a pilgrimage place. Suggest a pilgrimage place. Suggest करणे म्हणजे सुचवणे, तीर्थक्षेत्र म्हणजे पिलग्रिमेज प्लेस. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य, कसे ते मला खेद वाटतो. कसे ते मला खेद वाटतो. वाक्य येणार I regret it how. I regret it how. खेद वाटणे म्हणजे रिग्रेट करणे, म्हणून I regret it how. How म्हणजे कसे ते, म्हणून how use झालेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य, मी दौऱ्यावर होतो. मी दौऱ्यावर होतो. वाक्य येणार I was away on tour. I was away on tour. Tour म्हणजे दौऱ्यावर होतो. होतो म्हणजे भूतकाळ आहे, त्याच्यामुळे वॉज आलेला आहे. अवे म्हणजे दूर होतो असं आहे ते वाक्य. I was away on tours म्हणजे टूअर्सच्या निमित्ताने निमित्ताने मी दूर होतो म्हणजे दौऱ्यावर होतो असं त्याचा शब्द अर्थ पाहायला गेलो तर गेलो तर असा होतो त्याचा मराठीमध्ये. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, मी काय करू शकत नाही, मी खूप थकलो आहे. मी काय करू शकत नाही, मी खूप थकलो आहे. वाक्य येणार I can't work, I am too tired. I can't work, I am too tired. मी काम करू शकत नाही, मी खूप थकलो आहे असं आहे ते. त्याच्यानंतर सहावं वाक्य, हा मी शोधत असलेला पोशाख आहे. हा मी शोधत असलेला पोशाख आहे. वाक्य येणार this is my find offer. This is my find offer म्हणजे काय झालेलं आहे तर ह्या माझा शोधत होतो ता तो पोशाख आहे. ऑफर आहे म्हणजे पोशाख आहे. इथे एक पोशाख म्हणून आउटफिट म्हणून पण आपण यूज करू शकतो. This is my find outfit. Outfit म्हणजे पण पोशाख येतो, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य, माझे श माझे संपूर्ण शरीर थरथर कापले. माझे संपूर्ण शरीर थरथर कापले. वाक्य ना my whole body shivered. My whole body shivered. Shivered होणे म्हणजे थरथर. कापले, कापले म्हणजे भूतकाळ आहे, कापलेलं आहे म्हणून इथे ईडी लागलेला आहे, शिवरला ईडी लागलेला आहे, त्याच्यामुळे ते ऑलरेडी भूतकाळ झालेला आहे. माय होल बॉडी म्हणजे माझे संपूर्ण शरीर असं आहे ते, माय होल बॉडी शिवर्ड. त्याच्यानंतर आठवं वाक्य, तिने प्रसिद्धी मिळवली. तिने प्रसिद्धी मिळवली. इथे मिळवली, मिळवलेली आहे, भूतकाळ आहे म्हणून वाक्य कसं आहे ना, तिनेसाठी शी, मिळवणे म्हणजे अचिव्ड आणि प्रसिद्धीसाठी फेम येतं, म्हणून she achieved fame. C H she achieved fame. त्याच्यानंतर नववं वाक्य, मी धावण्यास सक्षम आहे. मी धावण्यास सक्षम आहे. वाक्य ना I am able to run. I am able to run म्हणजे मी धावण्यास सक्षम आहे. त्याच्यानंतर दहावं वाक्य, खरोखर वेळ लागतो. खरोखर वेळ लागतो. वाक्य ना it really takes time. It really takes time. Takes times म्हणजे वेळ लागतो. It's really म्हणजे खरोखर. It's really takes time. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, माझ्यावर प्रेम आहे की नाही. माझ्यावर प्रेम आहे की नाही. वाक्य ना you love me or not. You love me or not and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर बारावं वाक्य, जर तो आला तर त्याला थांबायला सांगा. जर तो आला तर त्याला थांबायला सांगा. वाक्य ना if he comes. If he comes म्हणजे जर तो आला. Ask him to wait. Ask him to wait. Wait म्हणजे थांबायला सांग. आस्क म्हणजे विचार, म्हणजे सांगणे त्यामध्येच येतं ते. If he comes ask him to wait म्हणजे थांबायला त्याला सांग. त्याच्यानंतर नेक्स्ट तेरा वाक्य, ते फिरणे आहे. ते फिरणे आहे. वाक्य आहे it is turn around. It is turn around म्हणजे ते फिरणे आहे. त्याच्यानंतर चौदा वाक्य, तुमचा मेंदू वापरा. तुमचा मेंदू वापरा. वाक्य आहे ना use your brain. Use your brain. Brain म्हणजे मेंदू, your brain म्हणजे तुमचा मेंदू आणि यूज म्हणजे वापरणे. Use your brain. त्याच्यानंतर नेक्स्ट पंधरा वाक्य, मला घरी सोड. मला घरी सोड. वाक्य आहे ना drop me home. Drop me home. Drop करणे म्हणजे सोडणे, मी म्हणजे मला आणि घरी म्हणजे होम. Drop me home.
त्याच्यानंतर सोळा वाक्य, मी तुला बरोबर समजले का? मी तुला बरोबर समजले का? वाक्य ना, Did I get you right? Did I get you right? And questions mark. इथे समजले का, इथे लक्षात घ्या, हा साधा भूतकाळ आहे. साध्या भूतकाळात ॲक्झिलरी वर्ब्स did वापरलं जातं आणि इथे हो की नाही असल्यामुळे डीडने सुरुवात झालेली आहे, ॲक्झिलरी वर्ब्सने सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे Did I get you right and questions mark आलेलं आहे. त्याच्यानंतर सतरा वाक्य, वेळ संपली. वेळ संपली. वाक्य ना, Time's up. Time's up म्हणजे वेळ संपली, टाइम्स अप असं आहे ते. त्याच्यानंतर अठरा वाक्य, त्याचे तिचे अनुसरण करा. त्याचे किंवा तिचे अनुसरण करा. वाक्य ना, फॉलो हिम किंवा फॉलो हर. फॉलो हिम किंवा फॉलो हर. त्याच्यानंतर एकोणीसावे, किती मूर्ख. किती मूर्ख. वाक्य ना, How stupid. How stupid. त्याच्यानंतर विसावं वाक्य, ते व्यवस्थित आहे. ते व्यवस्थित आहे. वाक्य ना, That's neat. That's neat. Neat म्हणजे व्यवस्थित असणे, दॅट्स म्हणजे ते, that's नीट. अशा प्रकारे ही वीस वाक्य आहेत, खूप महत्त्वाचे आहे. वाचल्यावर तुमच्या ते लक्षात येतील, म्हणजे त्यांचं महत्त्व किती आहे ते तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. येत नसतील तर पुन्हा व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे व्यवस्थित प्रॅक्टिस करा, कारण ही खूप महत्त्वाची आहेत. आपण ज्यावेळी यूज करतो, इंग्रजी बोलायला जातो, त्यावेळी यामधील वाक्य आपल्याला बोलावी लागतात. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि आमचं लिंक्डइन अकाउंट आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे पण बरीचशी माहिती दिलेली आहे, त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये असेच फ्रेजेस आणि short sentences घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.